दिवसाच्या आधी मी ऑर्डर केला होता आणि तो ऑर्डर जवळपास नापतोलवरून मी ऑर्डर केला होता आणि जवळपास एक महिना झाला होता की ते डिले करत होते. आठ तारीख, पाच तारीख, दहा तारीख, बारा तारीख असे तारीखवर तारीख देत होते आणि एक महिन्याच्या नंतर फायनली पार्सल आला तो आणि मी खूप खुश झाले. तर काय आहे, नापतोलवरून मी ऑर्डर केलेला आहे आणि आपल्या किचनसाठी रोजच्या स्वयंपाकासाठीच लागणाऱ्या वस्तू आहेत, भांडे आहेत. पहिल्यांदाच मी नापतोलवरून काहीतरी ऑर्डर केलं आणि तो एक्सपिरियन्स म्हणजे चांगला नव्हता. म्हणजे भरपूर दिवस लागले पोहोचायला आणि परस्पर ते डिलेवरी बॉय तिकडच्या तिकडे कॅन्सल करत होते. कालसुद्धा आला होता, कालच आला होता तो पार्सल, पण घरी न पोहोचता त्याने तिकडेच कॅन्सल केला आणि कॅन्सलचा मेसेज आला. परत मी कॉल केला, त्याच्यानंतर तो मला पार्सल आता रिसीव्ह झाला आज. भांडे बघून मी खूप खुश झाली. थोडासा छोटा साईज आहे, जरा मोठा राहिला असता तर अजूनच आनंद द्विगुणित झाला असता. पण काही का असो ना, दोन जणा किंवा चार लोकांपुरतं मावेल एवढं इनफ आहे, पण तरी साईज जरा छोटी दिसते. चला तर मग काय काय आहे दाखवते तुम्हाला. एक कढई आहे, एक फ्राय पॅन आहे, एक पातेल्यासारखं आहे भांडं आणि एक तडका पॅन आहे, एक डोसा तवा आहे, तीन चम्मच आहेत, दोन झाकणी आहेत. जे झाक झाकणीची क्वालिटी आहे ना ते एकदम उत्तम आहे, मस्त जाड अशा झाकणी आहेत. तसे भांडे पण छान आहेत भांडे आणि हे नॉनस्टिक आहेत, सगळ्या प्रकारचे आहेत म्हटल्यासारखं माझ्याकडे आहेत. फक्त स्टीलची कढई तेवढी नाही आहे माझ्याकडे, आता पितळेची पण मोठी कढई आहे. आणि कढया पकडून आता माझ्याकडे आधीच दहा होते, आता अकरा झाले. मला भांडे घ्यायचा भरपूर नाद आहे, जिकडे गेला आणि मला दिसलं ना तर मी भांडे घेतेच घेते आणि खास करून कढई वगैरेच हे जास्त घेते मी. तशी तर माझ्याकडे नॉनस्टिक कढई आहे, पण ती गोड पदार्थ बनवायसाठीच मी एक सेपरेट ठेवलेली आहे. आणि हे ना मी टी व्हीवर बघितली होती आणि रुद्रांश रु रुद्रांशने तिथे बघितलं की तिथे चायनीज बनवलेलं होतं त्या टी व्हीमध्ये. तेथील भांड्यामध्ये पास्ता बनवला होता, नूडल बनवले होते आणि रुद्रांशला ना खास करून मला म्हणतो की मला हेच भांडे पाहिजे आणि याच्यामध्येच मम्मी तू पास्ता करशील, माझ्यासाठी मॅगी बनवशील, माझ्यासाठी नूडल्स करशील. तर म्हटलं चला आपण ऑर्डरच करून बघूया कसे आहेत भांडे आणि कसे आहेत. तर म्हणून मी केलं ऑर्डर. आले तर आले, नाही आले तर नाही आले, कारण कॅश ऑन डिलेवरी होती. घरी आले तरच पैसे द्यायचे, म्हणजे आपल्या हातात रिसीव झाले तरच पैसे द्यायचे, म्हणून मी ऑर्डर केला होता आणि फायनली आले. तर भांडे खूप छान आहेत, रुद्रांशला पण आवडले. आणि सगळ्यात आधी आता रुद्रांशलाच काहीतरी बनवून देणार. माझ्याकडे डोशाचं पण पीठ आहे, एकतर रुद्रांशला डोसा बनवून देणार किंवा एकतर त्या भांड्यामध्ये मॅगी बनवून देणार. आता बघू. दोन झाकण आहेत, तर एक छोट्या साईजचे झाकण आहे आणि एक मोठी साईज आहे. तर फ्राय पॅनमध्ये आणि कढईमध्ये ती एकच झाकण बसते आणि तीन चम्मच दिलेले आहेत त्यांनी. तडका पॅन पण छान आहे, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे, उत्तम आहे. जरा साईज छोटा आहे तेवढंच, नाहीतर भांडे खूप छान आहेत, मला खूप आवडले. पण आता भांडे किचनमध्ये कुठे ठेवायचा आपण विचार येतो, कारण आमच्या इथे भरपूर अडचण आहे.
आधीचेच भांडे ठेवायला. प्रत्येक गृहिणीचा आवडता विषय म्हणजे भांडेच असतात. कुठे पण त्यांनी नवीन वस्तू बघितल्या की घ्याय घ्यायचं चालू होऊन जातं आणि तसं पाहिजे असं आपल्याला पण वाटते. मग का भरपूर भांडे घस घरात असले तरीसुद्धा आपल्याला आवडतात तर आपण घेतोच. आता मी जेव्हा लग्न झालं आणि पहिल्यांदा भाड्याच्या रूममध्ये आली त्यावेळेस आम्ही थोडेसेच भांडे घेऊन आलो होतो, पण असे घेऊन घेऊन इतके भांडे गोळा झाले आता बघू शकता माझ्याकडे. किचनमध्ये तर मी थोडेच ठेवले आहेत, दिवाणमध्ये भरपूर भांडे ठेवलेले आहेत, कारण इथे किचन जरा छोटी आहे, एकतर ठेवायलासुद्धा तिथे कपाट किंवा अलमारीसारखं नाही आहे, रॅकसारखं नाही आहे, मग जमत नाही, म्हणून मी दिवाणमध्ये बरेच बरेच असे भांडे ठेवलेले आहेत. ज्यावेळेस मी आली त्यावेळेस कमी भांडे होते आणि आत्ता बघा भरपूर भांडे आहेत. आणि लग्नाचे भांडे तर तिकडेच आहेत माझे, एक पण नाही आणले मी. फ्रीज वगैरे तेवढा आणला तिकडून, नाहीतर आम्ही मग सगळं असं जसे लागेल आपल्याला किंवा आवडेल तसं तसं भांडे घेतलेले आहेत इकडे. आणि आमच्या गावावरून पण आता आणतो म्हणेल तर आणतो म्हणेल म्हणजे आणायला तर इथे गरजच नाही आहे आता, आम्हाला बस होतात एवढे भांडे तरी आपण घेतोच. आणि आणायलाच जर गेलं तर भरपूर भाडं आहे, पाच सहा हजार, आणि आमच्या इथे तर काही ऐकत नाही, म्हणून तिकडलं आणणं परवडतच नाही आणि मी आणतसुद्धा नाही. लागले तसे तसेच इकडे आपण भांडे घ्यायचे किंवा काही वस्तू घ्यायचे आणि आपलं घर सजवायचं, असं प्रत्येकच गृहिणीचं असतं. अशा प्रकारचे मी भांडे ऑर्डर केली आणि भांडे तुम्ही बघितली तर तुम्हाला कशी वाटली भांडी ती पण नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भरपूर झालं भांडे बघून, आता जसे आणले तसे ठेवून देते, जेव्हा वापरायचं असेल, उपयोग करायचं असेल त्यावेळेस मी काढून काढणार. पण एका पातेल्यामध्ये रुद्रांशला मी म्हणजे एका पॅनमध्ये रुद्रांशला मी मॅगी बनवून देते. तो म्हणतो मला मॅगी बनवून दे, आधी मॅगी खाणार नंतर डोसा खाणार म्हणतो, म्हणजे नवीन भांड्यांमध्ये बनवून त्याला खायचं आहे तर तेच करून देते. तर खूप छान वाटले मला भांडे, खूप आवडले.